जुन्नर तहसील आवारात आज प्रजासत्ताक दिनी तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांच्या हस्ते सकाळी सव्वा नऊ वाजता ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी जुन्नर पोलीस स्टेशनच्या जवानांनी ध्वजाला सलामी दिली. कार्यक्रमासाठी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, डीवायएसपी रवींद्र चौधर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर किरण अवचर, जुन्नर शहराचे मुख्याधिकारी संदीप भोळे उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार शरददादा सोनवणे यांनी तालुका भविष्यात कसा असावा याची ब्ल्यूप्रिंटच यावेळी बोलून दाखवली. याच बातमीचा आढावा घेतला आहे शिवभूमी न्यूज जुन्नरचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
स्वतंत्र भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य आणि विशेष म्हणजे शिवभूमीचा सदस्य या नात्याने मी आपल्या सर्व मायबाप जनतेला या ठिकाणी या चिरायू असलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज ध्वज संचलन या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी अर्थात तहसीलदार सन्माननीय सुनीलजी शेळके साहेबांच्या हस्ते झालं. त्यांचं जे इथे बसलेलं जे ऑल डिपार्टमेंट आहे, विविध असलेल्या खात्यावर जे प्रमुख म्हणून काम करतात, ती सगळी मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहे. माझ्यासमोर आपण सर्व सन्माननीय अतिथी, या तालुक्याला दिशा देणारी आणि या तालुक्यासाठी झटणारी सगळी मंडळी, विविध पक्षाची मंडळी माझ्या डोळ्यासमोर आहे. विशेषत्वाने माझे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, ज्यांनी देशासाठी खूप काम केलं ते सर्व माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषत्वाने बार असोसिएशनचे अध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी. आजचा दिवस हा आपला उत्साहाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्सव साजरा करतोय, हा महाउत्सव आहे. मला डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करणं फार गरजेचं आहे, कारण एकोणीसशे पन्नासला ही घटना आपण स्वीकारली आणि विशेष म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांनी सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायची प्रक्रिया जगामध्ये जर सर्वसामान्य सर्वसामान्य वंचित माणूस महापौर, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती या पदावर जर कुठल्या घटनेने बसत असेल तर त्या माझ्या भारताच्या संविधानाच्या वतीने बसतो, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब हे असे युगपुरुष होऊन गेले की ज्यांनी तुमच्या आमच्या सर्वांचं स्वातंत्र्य या देशावर अबाधित केलं, सुरक्षित केलं. नाही तर काय केलं असतं गोरगरिबांनी, सर्वसामान्य माणसाने काय केलं असतं? धनाढ्यासमोर सर्वसामान्य माणसं निश्चित पडली असती, किंबहुना स्पृश्य अस्पृश्याचा भेदभाव राहिला असता, शिक्षणाचा अभाव राहिला असता.
त्या काळामध्ये बॅरिस्टर झालेले व्यक्तिमत्व जर भारतातच आलं नसतं, म्हणजे मला प्रामाणिकपणे सांगायचं वाटतं, हल्ली आपण जी तरुण मुलं जातो ना, तरुण आणि तरुणी परदेशात, ते यायला मागत नाही पुन्हा मागे. परंतु त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेबांनी बॅरिस्टर एवढी मोठी पीएचडी होल्डर असलेले व्यक्तिमत्व, हवा तेवढा पैसा मिळाला असता त्यांना अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये, पण या व्यक्तिमत्वापुढे राष्ट्रभक्ती होती. राष्ट्रभक्तीचा उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब तिथं थांबले नाही. एवढी मोठी डिग्री घेऊन त्यांच्या डोळ्यासमोर हा तमाम असलेला भारत होता. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं, माझ्या आधीच्या एक वक्ता खूप चांगला बोलला, ज्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, कारण आपली आझाद हिंद सेना उभी राहिली होती साहेब. आझाद हिंद सेना, त्यांनी दीडशे वर्ष आपलं राज्य केलं आपली सेना हातामध्ये घेऊन. पण ज्यावेळेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जेव्हा आझाद हिंद सेनेची स्थापना केली, त्यावेळेला ब्रिटिशांच्या मनामध्ये घबराट तयार झाली. पण जाताना ते हसून गेले की हा भारत दरिद्र होता आणि हा दारिद्र्य रेषेखाली राहील. व्याकुळलेल्या आता तरुण पिढीला या भारताच्या तिरंग्याच्या व्यवस्थेच्या निमित्ताने वारंवार एक गोष्ट आहे, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती यांनी आता धाडसाचं पाऊल टाकलं पाहिजे, क्रांतिकारी पाऊल टाकलं पाहिजे की आम्ही आमच्या टेबलावर कुठलीही फाईल ठेवणार नाही आणि कोणालाही डबल चक्कर मारायला लावणार नाही. झिरो पेंडन्सी, झिरो पेंडन्सी व्हायला पाहिजे. आणि जेवढे काही लोकांनी देशासाठी आपला वेळ दिलाय, मग ते स्वतंत्र सैनिक असेल, अपंग असेल आणि विधवा महिला असेल, यांनी यांना कोणालाही आपल्याला लाईनीत उभं करून देता येणार नाही. मग ती आपली नामुष्की आहे. एखाद्या त्याचे पती नाही, लहान लहान मुलं आहे आणि तिला समजा रेशन कार्ड काढायला जर चार वाजता चार वेळेला आपल्याकडे यावं लागलं, किंबहुना स्वतंत्र सैनिक आहे त्याला समजा त्याचा फेरफार काढायचा आहे, दुरुस्त करायचा आहे, मोजणी करायची आहे, किंबहुना छोट्या छोट्या गोष्टी त्याला त्याच्या आयत्या अपेक्षित येतो, तिथे वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करून इकडे आला आणि त्याला जर समजा चार वेळा आपल्याकडे यावं लागत असेल, माझ्याकडे यावं लागत असेल, माझ्या प्रशासनाकडे यावं लागत असेल, तर ही बाब आपण नोटेड केली पाहिजे, ही आपण समजून घेतली पाहिजे. अशा लोकांनी ज्यांनी म्हणजे मायनस डिग्रीमधला असलेला बर्फ म्हणजे थंडी आणि हाय टेम्परेचरचा ऊन ज्यांनी दिवस रात्र डोक्यावर घेतले, अशा माणसांना आपण कुठल्याही पद्धतीचा क्यू न करता किंबहुना डबल न येता आपण त्यांना या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या पाहिजेत. या साध्या गोष्टी आपल्या सर्वांसाठी फार महत्वाच्या आहेत. माझं प्रशासन नक्कीच याच्यामध्ये शंभर टक्के काम करेल. आपण ज्या सूचना केलेल्या आहेत आमच्यासाठी त्या आम्हाला निश्चितपणे दिशावर्धक आहेत. जसं आपण विचार करताय त्या शेवटच्या टोकावर मी सुद्धा विचार करतोय. या तालुक्याच्या चारही बाजूला वेळ माझ्याकडे कमी आहे, सहा महिने माझे आता गेले. सहा कसे गेले? कारण मोदी साहेब म्हटले वन नेशन वन इलेक्शन म्हणजे आता आम्ही लोकसभेवर येणार पुढच्या वेळेला, त्यामुळे साहेब आमचे सहा महिने आधीच गेले, त्यामुळे आता साडेचार वर्षातला ग्राफ्ट आहे माझ्या पुढे. साडेचार वर्षामध्ये साडेचार वर्षामध्ये हे करायचं आहे, आम्हाला रोपवे करायचं आहे, पाच हजार कोटीचा आम्हाला पर्यटनचा डी पी आर मांडायचा आहे, आम्हाला आण्याला पाणी द्यायचं आहे, कोपरे मांडव्याला आम्हाला त्या ठिकाणी एम I tank द्यायचं आहे, त्या लोकांच्या डोक्यावरचा हंडा उतरवायचा आहे. इकडे आम्हाला बुडीत बंधारे बांधायचे, त्या भागातल्या आदिवासी बांधवांना उन्हाळ्यामध्ये पहिला पाणी नाही आपल्या, त्याच्यात तो केवाडीचा पूल बांधायचा आहे, दोन दरीमधलं दोन खोल्यामधलं अंतर आम्हाला कमी करायचं आहे. हा खालचा बेज वाटेपासून तर इंगळून, इंगळूनपासून शिवली, शिवलीपासून आंबोली, आंबोलीपासून आपटाळे, आपटाळेपासून घाटघर, घाटघरपासून पुन्हा टेमगिरी केवाडी मार्गे हडसर राजूर मार्गे मुंडे साहेब तुमच्या गावांपासून, साहेब आपल्या गावापासून पुन्हा माने डोहच्या चौकापर्यंत हा वन स्ट्रोक वन टाइम हा सगळा रिंग रोड फक्त आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा दर्जेदार बनायचा अख्खा रस्ता, अख्खा रस्ता. हे स्वप्न आहेत आपले. विशेषत्वाने या शिवरायाची भूमिका आहे हे कळण्यासाठी आणि आलेल्या सगळ्या पर्यटकांना ते समजून घेण्यासाठी आपल्याला चारही असलेल्या मुख्य महाद्वार, अतिशय आकर्षक महाद्वार, म्हणजे भारतामध्ये जर महाद्वार कुठले बघायचे असेल तर ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चारही महाद्वार बघण्यासाठी ही स्पर्धा मी माझ्या माझी स्वतः, हे चॅलेंज मी माझ्या स्वतःशी केलेलं आहे साहेब. ही अनुकूलता आपण केली पाहिजे, कारण राजे आपले आहेत, आपण ते समजून घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. युनेस्कोची टीम आली होती मागच्या वेळेला, सुनीलराव पत्रकार साहेब, युनेस्कोची टीम आली. युनेस्कोच्या टीम मधल्या काही लोकांनी माझे संवाद केला, मला म्हणले आम्ही जेवढे फोर्ट पाहिले त्याच्यामध्ये सर्वात वरचा फोर्ट जर कुठला असेल तर तो आता किल्ले शिवनेरी आहे. कदाचित त्याचं नामांकन उद्याच्या जगाच्या पातळीवर आपला नंबर एक होईल. कुणाला माहित नव्हतं मी याच्या आधी पर्यटन काय आहे. आता खूप साऱ्या संस्था आल्या, टॅग लावतात, अभिमानाने सांगतात आम्ही काम करतो दादा, आम्ही काम करतो, आम्हाला किती आनंद वाटतो. पर्यटन पुढे निघालंय. राजस्थान कशाच्या जीवावर जगतंय, काश्मीर कशाच्या जीवावर जगतंय, स्वित्झर्लंड कशाच्या जीवावर जगतंय. अहो आज जगभरामध्ये दुबई कशाच्या जीवावर अर्थकारण करते. जरा याचा जर बारकाईने जर आपण विचार केला तर आता युपी सारखं राज्य सुद्धा आपल्या सर्वांना चॅलेंजिंग पद्धतीने आदरणीय तिथे असलेले मुख्यमंत्री सन्माननीय महंत योगी साहेब त्यांनी एवढा रोजगार पर्यटनाच्या मध्ये उभा केला. त्यामुळे जुन्नर तालुक्याला विशेष पर्यटन दर्जा आहे. आपल्या उत्तरेच्या बाजूला बिबट सफारी आपल्याला उभी करायची आहे. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा उभा राहतोय, या तालुक्यातल्या अठरा ते पासष्ट वयोगटातल्या सगळ्या महिलांचं आणि अठरा ते चाळीस वर्षातल्या सगळ्या तरुण तरुणींचं मी देशातला तो पहिला आमदार असेल, स्वतःच्या खिशातला पैसा घालून मी या सर्वांची दहा लाख रुपयाची पॉलिसी घेतोय आणि त्यांना देणार आहे. ही नैतिक जबाबदारी पालकत्वाची आमच्या खांद्यावर आहे. त्यामुळे आज सव्वीस जानेवारीच्या दिवशी अजून एक चांगली गोष्ट आपण केली आहे. मी आत्ताच तहसीलदारांना बोललो, पंधरा दिवसापूर्वी काही तरुण आणि तरुण माझ्याकडे आले, विसे नावाचं कुटुंब आहे खालचं बरोबरचं, मला मला विनंती केली, सह्याद्री म्हणून त्यांची संस्था आहे आणि आपले काही ट्रॅक ट्रॅकर्स ग्रुप आहे, आपले रेस्क्यू टीमवाले आहेत, त्यांनी विनंती केली की साहेब तो आपला जो सुळका आहे ना वरती नाणे घाटाचा, त्याच्यावर तिरंगा फडकवायचा आहे आम्हाला, तुमची काय इच्छा आहे? अरे म्हटलं का नाही फडकवायचं, शंभर टक्के फडकूया. तर तो जो सुळका आहे तो आणि दुसऱ्या साईडला दुसरा एक सुळका आहे, काय नाव त्याचं, वानर वानरलिंगी, या ठिकाणी आज ॲडव्हेंचर्स गेम ते करणार आहेत. मला म्हटलं आम्ही तुम्हाला मेळ मारणार, हवेमध्ये ढकलणार आहे. म्हटलं ढकललं तर ढकललं तर काय करणार, देतो म्हटलं मी. बारा वाजता बरोबर आज दुपारी तीनशे एकावन्न फुटाचा तिरंगा ध्वज त्या सुळक्यावरून तीनशे एकावन्न फुटाचा आपला हात फडकणार आहे. एक वेगळं ॲडव्हेंचर आणि ते पाहण्यासाठी सगळ्या लोकांचा, त्यामुळे पर्यटनाचा दर्जा वाढणार आहे, लोकांकडे त्यांना अट्रॅक्शन, सह्याद्रीची रांग आहे. मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, बारा वाजता वेळ काढून आपल्या तिरंग्याला मानवंदना द्यायला आमच्या देवरामजीच्या जिल्हा परिषद गट आहे नाणेघाट, नाही का, देवराम मुंडे साहेब इथं बसले, आपण सगळे वरच्या भागात जाऊया बारा वाजता, एक वेगळं प्रत्यक्ष आपण सगळं पाहूया. दुसरी गोष्ट की शिवजयंती आलेली आहे, एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती. मी विनंती केली की यावेळेला सभा खाली घ्या, मग ते म्हटले आता कसं आहे की सरकार आताशी यावेळेला एस्टॅब्लिश झालेलं आहे, खालची सभा आम्हाला ह्यावेळेला शक्य नाही होणार, पण पुढच्या चारही वर्षाची सभा आम्ही खाली शंभर टक्के करू. या वेळेला फक्त आम्हाला तुम्ही वेळ साधून चांगले कार्यक्रम करा, खालचे कार्यक्रम चांगले करा. माझी मिटिंग आहे नंतर वरती पर्यटन विभागाबरोबर सांस्कृतिक चांगले कार्यक्रम घेऊ. तीन दिवसाचा शिवराय महोत्सव चालू आपणच केला. यशवंतराव नंतर साहेब यशवंतरावांनी शिवराय महोत्सव पाच दिवसाचा केला आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मी चालू केला दोन हजार चौदा पासून तो आज काय चालू आहे आणि आठ दहा कोटी सहज मिळतात ना त्याच्यामुळे, म्हणजे आपल्याला नाही मिळत. तिथे आपल्या शिवजयंतीला पोलीस स्टेशन आमचं सज्ज झालेलं आहे बांधून, बरोबर ना साहेब? डीवायएसपी बसले आमचे अवसर साहेब बसले. त्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन जर देवेंद्रजींनी केलं म्हणजे त्या शिवजयंतीचा वरचा कार्यक्रम ते हेलिकॉप्टर तिथं नारायणगावला हेलिकॉप्टर उतरवलं आणि त्यांनी तेवढं जर काम केलं तर आपल्यासाठी सगळ्या ठळक गोष्टी होतील. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेला अष्टविनायकाचा अभिषेक केला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः खाली पोलीस स्टेशनची फीत कापली. आपल्या सर्वांसाठी ही जमेची गोष्ट राहणार आहे. आपण त्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करणार आहे. आताच राऊत साहेबांनी म्हणजे तहसीलदार साहेबांनी एक गोष्ट सांगितली की कृषी टॅग या कृषी टॅगच्या माध्यमातून मी विनंती करतो की आजचा दिवस सगळ्या असलेल्या सज्जनमध्ये जेवढे आमचे तलाठी आहेत, गाव आहेत, त्या ठिकाणी आज प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला असलेला गट नंबर माहीत असेल किंवा सातबारा आपल्या हातामध्ये असेल तर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण ते आता कंपल्सेशन झालेलं आहे आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. तेव्हा या शेतकरी बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो आणि हा प्रजासत्ताक दिन आपण कामाने आणि कर्तव्याने पुढे घेऊन जाऊया. महापुरुषांची स्वप्न आपल्याला पूर्ण करायची आहेत, कारण की तुमची आमची स्वप्न काही नसतील पण स्वप्न महापुरुषांची आहे. ज्यांनी ज्यांनी इथं बलिदान दिलंय, ज्या ज्या लोकांनी या मातीसाठी या देशासाठी आयुष्य व्यतीत केलंय, त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आणि भारताचं भविष्य महासत्तेच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया, एकमेकांचा भाईचारा सांभाळूया, जात पात धर्म आणि पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी आपल्या हातामध्ये हात घालून आपण निर्विवादपणे, मला आठवते दोन हजार चौदा मी आमदार व्हायच्या आधी खूप दंगली व्हायची या शहरामध्ये, एच एमचा शिक्का असायचा हिंदू आणि मुस्लिमचा, पण दूर झाला. कशामुळे? दोन हजार चौदा पासून आम्ही या सगळ्या लोकांबरोबर आम्ही कन्व्हर्सेशन केलं, चर्चा केली, बैठका केल्या, सांगितलं की याच्यामध्ये आपला वेळ वाया जातोय आणि हा वेळ वाया जात असताना नुकसान सुद्धा होत आहे पिढ्यान पिढ्याचं. त्यामुळे मला असं वाटतं की आता जुन्नर बदललंय. जुन्नर शहर दत्तक घ्यायचं काही कारण नाही, कारण जुन्नर शहराचाच मी नागरिक आहे. जुन्नर शहर कालही चांगलं केलं आणि तुम्ही एकदा ड्रॉइंग करून घ्या, तुम्हाला काय काय पाहिजे. हे जुन्नर शहर शंभर टक्के आम्ही सौर ऊर्जेखाली आणतोय, हे पण तुम्हाला सांगतोय. लाईट बिल मुक्त तुम्ही सगळे, तुम्हाला लाईटीचं बिल येऊन देणार नाही. चांगला प्रोजेक्ट राबवा आपण शहरासाठी. आणि आत्ताच मी तुम्हाला सांगतो, शेवटच्या याला फाईल पाठवली आम्ही आता, इथं सीओ साहेब बसले, संपूर्ण गटर, भुयारी गटर सगळी टोटल घेतलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मंजुरी आली की या वर्षामध्ये पहिलं काम काय होईल तर ह्या सगळे सांडपाणी गटर याची विल्हेवाट S T P plant, म्हणजे आपण नियोजित सगळे आराखडे तयार केलेले आहेत. तो जो आता जुन्नर तालुक्यामध्ये याचा जो महाद्वार आहे तो चांगला बांधला आपण असं मान्य करूया, पण त्याच्यापेक्षा आपल्याला तो बहारदार बनवायचा आहे. खूप लोकांच्या मला लेखी सूचना आल्या, साहेब जरा चांगलं बनवा नाही आहे तसं स्ट्रक्चर, पण त्याला एक डेकोरेटिव्ह आपण बनवूया, एवढंच आपण प्रजासत्ताक दिनात सांगतो.
सायपननी पाणी पण येतं.
साहेबांचं पाणी येत आहे, त्याचं काम बऱ्यापैकी आता कुठपर्यंत आलं शिवसाहेब?
एक पाच सहा किलोमीटरची लाईन झाली. जॅकवेलचं काम पाणी कमी झाले की चालू.
पाणी कमी झालं उन्हाळ्यामध्ये की जॅकवेलचं काम होईल. सहा किलोमीटरची लाईन झाली, पुढं काम प्रगतीपथावर आहे. आपण सगळे मंडळी लक्ष ठेवून आहे आणि तुमच्या एवढ्या सूचना आहेत त्याचा मी आदर करेल विनम्रपणे, मला राग नाही.
दादा, कापडी पिशव्यांचं मशीन जुन्नर शहरात बसवलं गेलं पाहिजे नगरपालिकेच्या वतीने, त्याचा एक विचार करा. प्लास्टिक बंदीच्या.
नक्कीच या सूचनेचा पण विचार केला जाईल. कापडे पिशव्याचा विचार आपण करू, काय अडचण, चांगली सूचना आहे आपली. मी आपल्याला सांगतो, तुमच्या येणाऱ्या प्रत्येक सूचनेला आम्ही आदरपूर्वक पाहू. आमचं प्रशासन पाहिल, तहसीलदार आमचे इथे असलेले सीओ बसलेले आहेत किंवा आमचं हे सगळं पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, काही त्रुटी असतीलही. तहसीलदार फार मोठ्या मनाने बोलले, मी शेवटी माणूस आहे, आमच्या काही चुका असतीलही, पण तुम्ही आम्हाला वेळोवेळी जर समजून सांगितल्या तर त्या त्रुटी आम्ही कमी करू. आम्ही पदावर आहेत म्हणजे आपल्यापैकीच आहोत, आपल्याला बरोबर घेऊन आम्ही पुढे जाऊ, आपला हात सोडणार नाही, एवढाच विश्वास प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देतो. आणि या चिरायू असलेल्या स्वतंत्र भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.